मित्रांनो, व्हिडिओ नंबर 216. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे, आपल्याकडे येते ते आपण पाठवलेल्या शक्तीचा रिटर्न असतो. काय असतं बघूया पुढे. आपल्या विचारातून, बोलण्या करण्यातून जी शक्ती निर्माण होते ती आपले कर्म घडवत असते. Very good. मी कोणत्या व्यक्तीशी कसे बोललो हे माझे कर्म आहे. पुढे बघूया. सर्वात मोठा अडसर आहे अहंकार. जो माझ्यासोबत वाईट वागला त्याच्याबद्दल वाईट विचार करणे सामान्य व स्वाभाविक आहे. विचार करता करता लोक म्हणतात, त्याला या कर्माची शिक्षा देव अवश्य देईल. आपण देवाला याचे काही वाईट करायला सांगतो. आपण हे सारे काळे चेंडू पाठवतो. आपण हे सारे काळे चेंडू पाठवतो. माझ्या कोणी तिरस्कार करीत असेल, क्रोधाच्या शक्ती माझ्याकडे पाठवत असेल तर याचा अर्थ कधी ना कधी माझ्याकडून अशा शक्ती गेल्या आहेत. Very good. आता आपण त्या बदलू शकत नाही, पण आता जेव्हा आपण त्यांचा विचार करीत असतो तेव्हा असाही विचार करू शकतो की देणे घेणे होते जे आता संपले आहे. माझ्या मागील कर्माचे कर्ज फेडले गेले, आता माझेही खूप चांगले चालेल व त्याचेही. कोणाविषयी काही वाईट विचार करण्याला कोणताच अंत नसतो, तसेच चांगला विचार करण्यालाही नसतो. गरज आहे थोडासा अहंकार दाबून स्वतःवर थोडेसे कष्ट घेऊन प्रेमाने स्वतःला रोखण्याची. जेव्हा आपण एखाद्याचा तिरस्कार करतो तेव्हा मनातील आनंद गायब होतो. शरीराला कोणता ना कोणता रोग लागतो. आपण म्हणतो की गोष्ट संपली, क्षमा करा आणि पुढे चला, तर शरीर सुदृढ होईल. कारण पांढरा चेंडू पाठवल्यानंतर तो परतून तर येणारच. Very good. जे सहज मिळते ते फसवणूक, जे खूप प्रयासाने मिळते ते सन्मान, जे मनापासून मिळते ते प्रेम आणि जे नशिबाने मिळते ती मैत्री.
मित्रांनो, त्याच्यातच आणखीन एक गोष्ट आपण बघूया काय ते. परग्रहवासी पृथ्वीवर येऊन संशोधन करतात, काय प्रकरण आपण बघूया. अब्जावधी आकाशगंगा असलेल्या ब्रह्मांडात आपल्या पृथ्वी व्यतिरिक्त इतर तारे आणि नक्षत्र मंडळात जीवन व जीव अस्तित्वात असल्याचा दावा न्यूयॉर्क येथील हार्वर्ड वेधशाळेच्या खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर हॅर्लो शेपलीला यांनी केला आहे. हॅर्लो शेपलीला यांनी केला आहे. ब्रह्मांडातील 10 कोटी ग्रहावर जीवन असल्याचे अनेक खगोलशास्त्रज्ञ मान्य करतात. Very good. पृथ्वीवर हे जीव परग्रहवासी गणले जातात. यालाच आपण एलियन असे म्हणतो. शास्त्रज्ञ ब्रह्मांडातील जीवांना परग्रहवासी किंवा एलियन्स म्हणतात. हे परग्रहवासी त्यांच्या अत्याधुनिक वाहनातून पृथ्वीवर येतात. यालाच आपण उडती तबकडी म्हणतो. अश्विनी नक्षत्र समूहातील हे परग्रहवासी पृथ्वीवासियांपेक्षा कित्येक पटीने जास्त बुद्धिमान व वैज्ञानिक ज्ञान असलेले आहेत. वैज्ञानिक ज्ञान असलेले आहेत. आध्यात्मिक टेक्नॉलॉजीच्या उपकरणाचा वापर करतात. पृथ्वीवर येऊन विशेष संशोधन करून परत जातात. बापरे, असा डॉक्टर हार्लो शेपलिना यांनी दावा केला आहे. पुढे बघूया मित्रांनो. सध्या उपलब्ध असलेल्या माहितीनुसार 10 कोटी ग्रहावर जीवन व जीव आहेत. त्यापैकी 1 लाख ग्रहावर पृथ्वीवासियांपेक्षा जास्त विकसित प्रजा निवास करते. बापरे. हे लोक पृथ्वीवरील आध्यात्मिक विज्ञान आणि टेक्नॉलॉजीचेही अध्ययन करून संशोधन करतात, पण त्यांना कोणीही पाहिलेले नाही. बापरे. आपली आकाशगंगा मिल्की वे मध्येच ताऱ्यांची संख्या 30 अब्ज असून त्यात 18 अब्ज प्लॅनेटरी सिस्टीम असून या 18 अब्ज ग्रह ताऱ्यांवर जीवसृष्टी असून 18,000 ग्रहांवर पृथ्वीवरील माणसापेक्षा कित्येक पटीने बुद्धिमान लोक राहत असल्याचे रशियन ॲस्ट्रॉनॉमर IS स्लोवेस्की यांनी Intelligence Life in the Universe या पुस्तकात प्रतिपादन केले आहे. मित्रांनो, याप्रमाणे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.